किती महिन्यासाठी होतं तुमचं का वर्षासाठी होतं?
इन्शुरन्स वर्षाचा राहत आहे.
तेच तेच पण आता नाही, म्हणजे तुम्हाला ती NOC लागते ना, त्याला मी बोलतोय हो.
गाडी. हा हा, तर NOCचा 45 दिवसाचा पिरियड राहत आहे. 45 दिवसामध्ये त्यांना द्यावं. तर आता 3 महिन्याच्या वर झालंय,
अच्छा, तरी देत नाही हा.
तरी देत नाही. आज उद्या, आज उद्या, आज उद्या चालू आहे.
माझा नंबर वाटतं त्याने ब्लॉक केला. तुमच्याकडनं लागतोय, माझ्याकडून व्यस्त दाखवतोय, कसं काय? ब्लॉक केला असेल.
काय ब्लॉक केला असेल. तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवलं बी बघा, मी टोटल पैसे भरलेलं स्टेटमेंट पाठवलं आणि मला इन्शुरन्सवाल्याचा मेल आलेला आहे, ह्या तारखेपर्यंत जर तुम्ही NOC दिला तर, नाहीतर तुमचा क्लेम बंद करण्यात येईल म्हणून.
अच्छा.
आणि पैसे पाठवलेलं पण तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवला मी.
बरं बरं. आणि हे पुनावाला यांच्याकडून तुम्ही कसे काय फायनान्स केलं गाडी?
जे आपल्या चंद्रपूरला ऑफिस होतं याचं मॅग्मा फायनान्स म्हणून पहिलं नाही का, 2016ला आपण लोन केलेलं आहे ते.
हां हां.
5 वर्षासाठी होतं ते 2016ला. तर ते लोन क्लोज झालं समजा संपलं.
बरं.
मग त्याचे चार्जेसचे पैसे राहिले होते. चार्जेसचे पैसे आपल्याला लोन क्लोज करायला त्याच्यासोबत बोलणं झालं, 59,777 रुपये भरायचे होते.
बरं बरं. हप्ता कितीचा होता तुम्हाला या गाडीचा?
53,500 रुपयाचा होता.
53,500 महिन्याला.
हा, गुन्हेला 59 हप्ते.
59 हप्ते. मग तरी तुम्ही टाइम टू टाइम पेड केले मग.
पूर्ण पूर्ण स्टेटमेंट तुम्हाला काल परवा दिवशी स्टेटमेंट पाठवलं बघा ना व्हॉट्सअपवर
अच्छा अच्छा, मी काय बघितलं नाही. ठीक आहे. मग याला काय अक्कल नाही का?
स्टेटमेंट. हा,
याला काय अक्कल नाही का? बोललो ते समोरच्या माणसाला, तुम्ही टाइम टू टाइम पेड केलं तरी NOC द्यायला.
तर हे काय म्हणताय, समोरल्या मॅडमकडे पाठवलं. तर मग मी म्हणलं तुला जर तसं होत नसेल तर मॅडमचा नंबर दे, समोर कोण आहे त्याचा नंबर दे.
हा ना, हा ना, तेच ना.
तर समोरचा नंबर बी द्यायला तयार नाही. हे आपणच बोलत आहे, आज उद्या आज उद्या म्हणते, एकदा फोन उचलते परत उचलणार नाही.
अच्छा अच्छा, तो मॅनेजर आहे ना तिथला?
हा, हे मुंबई ऑफिसचा आहे.
कुठला?
मुंबई ऑफिसचा आहे.
मुंबई ऑफिस आहे आपलं मुंबई.
हा,
अच्छा अच्छा. आणि मग गाडी तुम्ही तिकडे पुण्याला हे केलं ना? पुणा फायनान्स.
नाही ते, हा, हेच हेड ऑफिस तिथं आहे ना मुंबईला.
हा, अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे मी हा जो कॉल केलता हा मुंबईमध्ये राहतोय का?
हा, मुंबई ऑफिसचा आहे ते.
अच्छा अच्छा. मग त्याला काय समजत नाही का?
ते मुंबई ऑफिसचा आहे आणि दुसरा ब्रांच त्याची नागपूरला आहे. चंद्रपूरची जी होती ते चंद्रपूरची ब्रांच बंद झालेली आहे त्याची.
हा.
नाही तर मी त्याच्याच तिथं जाऊन बसलो असतो ना दररोज.
अच्छा
चंद्रपूरच्या जे ब्रांच होती ते बंद झाली, ते नाही जात तिथं.
अच्छा अच्छा. आता म्हणजे तुमच्या नियर बाय कुठलीच ब्रँच नाही का त्याची?
हा, आता आहे ते डायरेक्ट नागपूर. नागपूरवाले म्हणजे तुम्ही मुंबईवाल्याला बोला.
अच्छा, म्हणजे जेव्हा बरं एखाद्याने हप्ता थकवले का तेव्हा बरं सगळे बरोबर येतात हात मांडत पसरत.
ते
आणि आता जेव्हा टाइम टू टाइम हप्ते पेड केलं तेव्हा NOC द्यायला जीवावर जाते का?
हा, राहिली गोष्ट गाडी आपली टोटल लाच झालेली आहे. आणि ते इन्शुरन्स आपल्याला ते जर NOC भेटली तरच पैसे भेटणार आहेत. इन्शुरन्स आपण ती NOC आणून जर RTO ऑफिसला जमा केली तरच आपल्याला ते पैसे भेटणार आहेत.
हां ना, हां ना. माहिती आहे ना. कारण का जेव्हा NOC कधी आपल्याला भेटते, जेव्हा आपण टाईम टू टाईम पेड केलेले असतात हप्ते, बरोबर?
हा हा
हां, मग त्याचा पुरावा असतो ना आपल्याकडे, की बाबा.
हा, पूर्ण पूर्ण टोटल स्टेटमेंट आहे त्याचं पूर्ण आपल्याकडे.
हां ना, हां ना.
तुम्हाला पूर्ण PDF पाठवला मी.
मी त्याला ट्राय करतोय. तुमचा मेसेज पण मी बघितला WhatsAppला. ट्राय करतोय पण माझ्याकडनं कॉलच लागत नाही आणि व्यस्त दाखवतोय. मला वाटतं ब्लॉक केलं वाटतं त्याने.
आता काय असंच चालू आहे बघा.
ऑफिस किती ते किती टाईम चालू असते त्यांचं? आता बहुतेक बंद झालं असेल म्हणून नसेल कॉल उचलत.
ऑफिस नाही आता हो 6 6:30 वाजता काहीतरी राहते, 6:30 वाजेपर्यंत काहीतरी.
हं, हं. आता 7 वाजलेत. बहुतेक घरी गेला असेल म्हणून कॉल उचलत नाही.
हम्म हम्म
तो आज आज बोललेला करतोय म्हणून.
हम्म हम्म.
ऐकलं तर ठीक, नाहीतर मग आपले कार्यकर्ते पाठवते.
हा बोल.
मुंबईमध्ये ना राहतोय तो.
हम्म हम्म.
ठीक आहे, टेन्शन घेऊ नका. मुंबईमध्ये आता मग तुम्ही अगोदर मला बोलायचं ना मुंबईवर राहते. मला वाटलं पुनावाला फायनान्स म्हणजे पुण्यामध्ये असेल का?
नाही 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 नाही, ते नाव आहे त्याचं पुनावाला.
हां, हां.
पहिले मॅगमा होतं त्याचं, आता कन्वर्ट होऊन पुनावाला नाव आहे त्याचं.
अच्छा.
पुनावाला फायनान्स.
आता मला असं वाटलं, की तुम्ही चंद्रपूर बोलले ना, तर तुम्ही इकडे कुठे आले असेल तर बरं पुण्यामध्ये फायनान्स केले का?
हा हा.
असं मला वाटलं.
नाही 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 नाही, तसं नाही करत ना ते.
हं, हं. असं का?
फायनान्स तर आपण तिथंच केलो, पण त्याचा मेन ऑफिस इथं आहे ना, तिथं ऑफिसच नाही आहे ना.
अच्छा, अच्छा. म्हणजे त्यांनी हे केलंय का?
हा, आता मेन ऑफिसलाच बोलावं लागेल ना. आपण पैसे ह्याच्यापाशी क्लोज केले तर आपण ह्याला ह्याचा फोन आला होता आपल्याला की असं असं तुम्ही क्लोज करा, तुम्हाला NOC देतो म्हणून.
बरं, मेन हेड कोण आहे त्याचा नंबर आहे का तुमच्याकडे?
आता यालाच बोलायचं आपल्याला, यालाच बोलावं लागेल का तर ह्याच्या थ्रूच आपण पैसे भरलेत.
हां, काय म्हणजे याच्या थ्रूच तुम्ही ते पैसे पूर्ण हे केलेत का?
हा हा हा.
अच्छा, मग याच्या अकाउंटला तर नाही टाकत तुम्ही तो हप्ता?
नाही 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 नाही, तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवला बघ ना, त्याच्या कंपनीच्या अकाउंटवर टाकले.
कसं असतंय दादा, आपण आपण आता जसं Google Pay account खोलतोय, बरोबर?
नाही नाही, म्हणजे कसं आहे, ते जे पैसे आहे ना, पैसे व्यर्थ गायरान गेले नाहीत पैसे, त्याच्या कंपनीच्या अकाउंटला शो झालेत पैसे.
झालेत का?
हा, शो झालेत पैसे.
हां, हां. नाहीतर मग कसे असे तोंड मारणारे ना भरपूर असतात.
नाही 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 नाही, पैसे व्यर्थ नाही गेले पैसे त्याच्या मी तेच सर्व चेक करूनच पैसे पाठवले.
हां, हां, हां.
मी जे पहिलं पाठवत होतो आतापर्यंत 59 इन्स्टॉलमेंट मी केल्यात ना 53,500च्या.
अच्छा, अच्छा.
हा, त्याच परत त्याच अकाउंटवर मी बरोबर ऍड करून टाकलेत पैसे. पैसे शो झाले, स्टेटमेंट मध्ये शो आहेत पैसे ते.
चालेल, चालेल. काय हरकत नाही मग, काही वाद नाही. फक्त NOCचा विषय आहे ना?
हा, NOCचा विषय आहे.
चालेल, चालेल करू. आता किती तरी पण एक महिना राहिला असेल का तुम्हाला?
म्हणजे
तुमची ते इन्शुरन्स क्लेम करायला?
त्याला मी रिक्वेस्ट केला, एक 4-8 दिवसामध्ये असं असं करतो बा म्हणून हातपाय जोडून रिक्वेस्ट केला हो.
अच्छा, अच्छा.
आता NOC याच्या येण्यावर आहे, आता समजा आल्यावर त्याच्याकडे घेऊन जावं लागेल आपल्याला.
चालेल, चालेल. करतोय मी. आता त्याला मी माणुसकीच्या नात्याने बोललो. मला वाटलं हा करेल की काय.
हम्म. नाही नाही, ते आता 2-3 महिने झालो, आज करल उद्या करल असं तसं सांगत आहे, ऐकून ऐकून घेता मी, हो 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 म्हणतो. ते आता काही करायचं काही हे नाही दिसतच नाही.
ठीक आहे. तो आजच्या दिवसामध्ये बोललेला, त्याने नाहीच केलं ना, तर मग त्याला मग आपण बघू दुसरा मार्ग पण आहे.
हा हा हो हो,
ऐकला तर ठीक, नाही तर मग बघू.
ठीक आहे ठीक आहे.
तर तुम्ही टाईम टू टाईम हप्ते पेड केलेत म्हणजे त्याला काही अक्कल नाही का?
पैसे पूर्ण क्लोज केले त्याचे, आपण पैसे काहीच ठेवले नाही.
हां, मग तेच ना, NOC द्यायला काय मोठं हे जाते.
तेच म्हणतो ना. बरं असं बी नव्हतं लेट बी झालं तर हरकत नव्हतं, पण आपल्याला त्याचं अर्जंट आहे ना. तुम्हाला पूर्ण फोटो पाठवला, गाडी सहित फोटो सहित पाठवला बघा ना.
हं, हं. काही NOCचे पैसे वगैरे नाही ना मागत तुमच्याकडं?
नाही नाही नाही, म्हणजे त्याला पूर्ण क्लोज केले ना आपण त्याचे पैसे केवढे.
नाही, नाही. म्हणजे आता तुम्ही इतके महिने हेलपाटा मारताय, तुम्हाला NOC देत नाहीत त्यामुळे बोलतोय मी.
हा हा. तर मग सांगायला पाहिजे ना अजून काही मला 4-2 हजार 5-10 हजार दे बाबा सांगायला पाहिजे ना.
नाही, नाही.
हा
NOCचे का पैसे वगैरे नसतात. एक ते PDF type असते ते. ते तुम्हाला काही कुठेही करू शकताय तुम्ही.
हा हा. नाही नाही, NOCचे पैसे नाही लागत. त्यांनी लोन क्लोज केल्यावर NOC Nagpur ऑफिसमध्ये भेटून जाते.
हां ना, हां ना.
नागपूर ऑफिसचं म्हणणं काय, तुम्ही लोन फक्त क्लोज करून या, आम्ही NOC देऊ.
हां ना, मग तेच ना, इकडनं कसं लोन क्लोज झालं ना, की NOC तुम्हाला कुठेही भेटून जाईल हो.
लोन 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 हा, लोन स्टेटसच ऍक्टिव्ह आहे, ते लोन स्टेटस क्लोजच नाही केला त्याने.
अच्छा, अच्छा.
हा, ते जर क्लोज झालं तर NOC भेटून जाते.
मी पण कॉल ट्राय करतो त्याला, पण माझ्याकडनं लागत नाही. चालेल, दुसरा नंबर मी ट्राय करतोय हां.
ठीक आहे ठीक आहे.
जसं बोलणं झालं तसं तुम्हाला मी कॉल करतोय. हं.
हो हो हो.
हो.